भंडारा जिल्हा आणि परिसर यांना आवाहन करण्यात येत आहे की मी बाळकृष्ण तुरणकर, माझं चॅनल मी आम आदमी, माझ्या चॅनलचं नावच मी आम आदमी असल्यामुळे मी आम आदमींना अर्थातच सामान्य माणसांना कुठल्याही अतिशय महत्त्वाच्या बाबीवरून सतर्क करणं आवश्यक समजतो. नेहमीच आपल्याला वारंवार अति महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे, करिता ही सुद्धा अपडेट महत्त्वाची आहे. वैनगंगेच्या काठावर उभा आहे मी, वैनगंगेच्या काठावर उभा आहे. पहा हे वैनगंगा दोन हजार एकला. तर या ठिकाणावरून मी आपल्याला एक महत्त्वाची अपडेट देत आहे की पहा पाण्याची ही परिस्थिती आहे. हे इकडे इकडे हे पहा, रात्री खूप पाणी आलं होतं, आता उतरलेलं दिसतंय. पहा किती मोठा विस्तीर्ण विस्तीर्ण भलं मोठं पात्र आहे वैनगंगेचं. आणि ट्राफिक आणि रात्री जास्त पाणी आलं होतं, आता कमी जरी झालं असलं तरी पुन्हा पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पहा हे ढग पहा, आकाश पहा, इकडं पूर्ण दाटलेलं आहे, इकडे तिकडे तिकडे ढग आकाशात फिरत आहे, काळे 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 काळे. करिता माननीय जिल्हाधिकारी भंडारा यांनी प्रमाणे सर्व शा भंडारा जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या, शाळा, महाविद्यालय सर्व यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. कालचंच परिपत्रक आहे. करिता सर्वांना आवाहन करतो की या परिपत्रकाचं पालन करण्यात यावं.